शिखर शिंगणापुरात दर्शनाला आलेल्या बापानेच केला आपल्या मुलीवर बलात्कार. आईने दिली तक्रार, नराधम बापाला न्यायालयाने सुनावली 4 दिवसांची पोलीस कोठडी. माळशिरस तालुक्यातील इस्लामपूर गावच्या नराधम बापाने श्रावणी सोमवारनिमित्त शिखर शिंगणापूरला महादेवाच्या दर्शनासाठी आल्यावर आपल्याच मुलीवर बलात्कारासारखा अतिप्रसंग केल्याने शिखर शिंगणापूरसह माळशिरस तालुक्यात चांगलीच खळबळ माजली आहे. या प्रकरणी नराधम बापाला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार नराधम बाप शिंगणापूर मार्डी रोडवर असलेल्या पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्याच्या बहाण्याने मुलीस घेऊन गेला. सोबत आणलेल्या पत्नीस व 2 मुलांस त्याने आईस्क्रीम खायला देऊन शिखर शिंगणापूरमध्येच थांबवले. पेट्रोल टाकण्यासाठी गेलेला नराधम बाप पेट्रोल पंपावर गेलाच नाही. शिंगणापूर मार्डी रोडवर असलेल्या मक्याच्या शेतात आपल्या 10 वर्षाच्या मुलीला नेऊन तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न नराधम बाप करत असतानाच मुलगी ओरडल्याने आसपासच्या लोकांनी त्याला मुलीपासून वेगळे केले. नराधम बापा विरोधात मुलीच्या आईने दहिवडी पोलीस ठाण्यात पोक्सोअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे यांनी तात्काळ आरोपीस अटक करून न्यायालयासमोर त्याला हजर केले असता त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. माळशिरस तालुक्यातील इस्लामपूर येथील मिसाळ कुटुंबीय हे शिखर शिंगणापूर येथे शंभू महादेवाच्या दर्शनासाठी गेले होते. सध्या अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचे प्रमाण अधिक वाढले आहे. बापाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडल्यामुळे तालुक्यामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. MH news channel मुख्य प्रतिनिधी शौकत पठाण.